नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत एक असा कलाकार ज्याचं आयुष्य म्हणजेच खरं तर डबल हसल मोडच परफेक्ट उदाहरण. होय, आपण बोलतोय ठरलं तर मग आणि अर्जुन फेम अभिनेता अमित भानुशाली यांच्याबद्दल. अमित भानुशाली मालिकेतून मिळालेली अफाट लोकप्रियता, पण त्याचं काम इथेच थांबत नाही. शूटिंग संपले की तो घरी परत जातो आणि सुरू करतो ads, jingles, video editing, 2D animation अशा प्रोजेक्टवर काम. तो म्हणतो, माझ्यासाठी दिवसाचे 24 तास सुद्धा कमी पडतात. मी फक्त 4 ते 5 तास झोपतो. सकाळी वर्कआउट, मग शूटिंग आणि मध्ये मध्ये एडिटिंगचं काम. त्याच्याकडे स्वतःचा सेटअप आहे, लॅपटॉप कायम सोबत असतो आणि शूटिंग दरम्यान जर सीन नसेल तर एडिटिंगला लागतो. एका कलाकाराने आपल्या कौशल्यांचा योग्य उपयोग केला तर करिअरचे किती दरवाजे उघडू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमित भानुशाली. तो फक्त टीआरपीचा हिरो नाही तर कॉर्पोरेट जगातलाही प्रोफेशनल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकाच वेळी दोन दोन करिअर सांभाळणं किती अवघड असेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी मनोरंजक बातमी हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.